बाळशास्त्री चाफेकरांचा वारसा हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जर उत्कृष्ट पत्रकारिता कोणालाही महाराष्ट्रामध्ये बघायची असेल तर त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे आणि इथल्या पत्रकारांना भेटलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं. आणि म्हणूनच एक चांगला असा उपक्रम हा प्रेस क्लबच्या स्थापनेच्या निमित्ताने सीतारामजी आपण केला, आपलं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं तर साहेबांना आता मालवणला जाऊन परत फ्लाईट गाठायची आहे, कारण ते केवळ आमच्या विधिमंडळाचे अध्यक्ष नाही तर सर्व राज्यांचे जी विधिमंडळ आहे आणि त्यांची जी समिती आहे त्याचं सुद्धा अध्यक्षपद आदरणीय राहुलजी जोशी असतं. आणि आमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी ही अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि आम्हाला सगळ्यांना याचा अभिमान आहे. आणि त्याच्यानिमित्त त्यांना बिहारमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन मी सर्व ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आतापर्यंत पुरस्कार देताना आपण फक्त प्रिंट मीडियाला द्यायचो, या खेपेला आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाला सुद्धा दिलेला आहे. आणि त्याच्याचबरोबर वृत्तपत्र ही एक साखळी असते, केवळ पत्रकार असून चालत नाही तर ही बातमी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे कार्यरत असतात, ही वृत्तपत्र चालवावी म्हणून वेगवेगळ्या जाहिराती गोळा करणं हे सुद्धा काम जे निष्ठेने अनेक वर्ष करत असतात, अशा सर्वांचा आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे, त्यांचं कौतुक केलं आहे, त्याच्याबद्दल प्रेस क्लबचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर दयानंदजी मतकर साहेब हे खूप एक आदरणीय नाव आमच्या पत्रकार क्षेत्रामध्ये होता. रमेश कोदरे आता आलेले आहेत, त्यांचं दैनंदिनाचं काम ते पुढे चालू ठेवतात. आणि मला सांगायला ह्याच्यासाठी सुद्धा अभिमान वाटतो की आज तरुण भारतसारखा पत्र वृत्तपत्र सगळीकडे झालं, परंतु बेळगावच्या नंतर ती पहिली आवृत्ती त्यांनी सिंधुदुर्गाची काढलेली होती. आणि आज जवळजवळ सर्व मुख्य जी वृत्तपत्र आहेत त्यांच्या आवृत्त्या या सिंधुदुर्गमधून का निघतात, तर जसे चांगले पत्रकारिता आहे तसे चांगले आणि स्वतंत्र वाचकसुद्धा हे सिंधुदुर्ग जिल्ह्याने दिलेले आहेत.
असं कारवाई केल्याच्या त्यांच्या साहेबांना सांगितलं पाहिजे. त्यांना काय सांगितलं की सगळ्या सगळ्यांच्या चप्पल आता ते अडचण विचारली की कुठे उतरता येत नाही.
आणि त्याच्यामुळे मी सर्व पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणि पलीकडच्या बाजूने हे आहे, गोवा आहे, आणि गोव्याच्या बाजूने उतरायला जागाच नाही.
राहुलजींना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन अधिक मोलाचं आहे.
अशा ह्याच्यात कारवाई करायची म्हटलं तर गाडीवाल्यावर तपासून बघा.
आणि माझ्यासह राजकीय कारकिर्दीमध्ये आपणा सर्वांचा पाठिंबा मला मिळाला.
हां, गाडी वाहनवाल्यावरती कशा कारवाई करतो, गाडीवाले पण इकडे ओलांडता पण येत नाही.
तुम्ही नेहमी आपलं म्हणत राहता कवठ्यांना निवडून या, कवठ्यांना निवडून आणा, पण तुम्ही सुद्धा चांगली बाजू लोकांपर्यंत नेली म्हणून मी कवठ्यांना निवडून आलो, म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि राहुलजींना विनंती करतो की त्यांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
गोव्यात अडचण काय करायचं, ते गोव्यावाले सांगितलं असतं गाडीच्या बाजूला. असं.